आज महाशिवरात्रीनिमित्त पाचोरायेथील पाचाळेश्वर महादेव मंदिर जामनेर रोड व चिमुकले महादेव मंदिर कोळी गल्ली यांच्या वतीने महाशिवरात्रीनिमित्त महादेव व पार्वती यांचा विवाह सोहळा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या ठिकाणी आज श्री महादेवाची पालखी देखील काढण्यात आली होती. या प्रसंगी मोठ्या संख्येत भाविक भक्त सहभागी झाले होते. विवाह सोहळ्याचा आनंद देखील घेत होते, तर काही ठिकाणी फराळ वाटप देखील होत होता. या मिरवणूक सोहळ्यात मोठ्या संख्येत महिला पुरुष देखील सहभागी झाले होते. या मिरवणुकीत देखावा म्हणून महादेवाची पिंड तयार केली होती व तिला ड्रायफ्रूटने काजू बदामने सजवण्यात आली होती. ही मूर्ती देखील सर्वांचे लक्ष वेधत होती. फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.